देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई सध्या युनायटेड किंगडमच्या दौऱ्यावर आहे. युकेमध्ये न्यायमूर्ती गवई सातत्याने अनेक कार्यक्रमात सहभागी होत आहे, अनेक महत्त्वपूर्ण विधान करत आहेत. दोन दिवसापूर्वी युकेच्या सर्वोच्च न्यायालयात जाऊन त्यांनी निवृत्त न्यायाधीशांबाबत मोठे विधान केले होते. न्यायाधीशांनी निवृत्तीनंतर लगेच शासकीय पद स्वीकारल्याने किंवा निवडणुका लढवल्याने न्यायिक नैतिकतेबाबत गंभीर प्रश्न निर्माण होतो. यामुळे लोकांचा न्यायपालिकेवरील विश्वास ढासळतो, अशा शब्दात सरन्यायाधीशांनी निवृत्त न्यायाधीशांना इशाराच दिला होता. आता त्यांनी थेट पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यावर भाष्य केलं. न्यायमूर्ती गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीमुळे सर्वसामान्य पार्श्वभूमीच्या व्यक्तीला भारताच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली, असं नम्रपणे सांगितलं. मी जन्माने अस्पृश्य नव्हे तर भारतीय नागरिक म्हणून जन्मलो, हे केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे शक्य झालं. संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना देशाने दोन महिला राष्ट्रपती बघितल्या. सध्याच्या राष्ट्रपती केवळ महिला नाहीत तर वंचित आदिवासी घटकातून येतात. भारताने महिला पंतप्रधान, दलित सरन्यायाधीश, दोन दलित लोकसभा अध्यक्ष बघितले आणि सध्या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी घटकातून आहे. देशाचे पंतप्रधान NarendraModi मागासवर्गीय घटकातून येतात आणि संविधानामुळेच हे शक्य झाले असल्याचं अभिमानानं सांगतात, असेही सरन्यायाधीशांनी भाषणात सांगितले. डॉक्टर आंबेडकरांनी मांडलेली स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही त्रिसूत्री एकत्रितपणे लोकशाहीची खरी ताकद आहे, असं मत गवई यांनी अधोरेखित केलं.